माझे नाव किरण पोपट महाजन. मी उपशिक्षक या पदावर काम करतो. महात्मा फुले सामाजिक व शैक्षणिक विकास मंडळ चाळीसगाव संचलित जय हिंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाळीसगाव हे माझ्या शाळेचं नाव आहे. याचबरोबर या संस्थेअंतर्गत आदर्श प्राथमिक विद्यालय हे सुद्धा येतं. हे दोघी विभाग शासनमान्य असून दोघी विभागांना शंभर टक्के अनुदान हे सध्या चालू आहे. आमच्या जैन माध्यमिक विद्यालयाला डिसेंबर दोन हजार सहापासून चाळीस टक्के अनुदान सुरू झालं. त्यावेळेस संस्थेने आमच्या पगारातून ऑन रेकॉर्ड एक हजार कपात सुरू केली. ती आजपर्यंत जवळपास पंधरा हजार रुपये झालेली आहे. याबाबत आम्ही संस्था चालकांना वेळोवेळी भेटलो, त्यांना अर्जसुद्धा दिले, परंतु असे अर्ज माझं काहीच करू शकत नाही असं म्हणून त्यांनी ते फाडून टाकले. तोंडी आम्ही बऱ्याच वेळेस त्यांना विनंती केल्या, परंतु ही कपात बंद होणार नाही. कपात जर बंद करायची असेल तर तुमची शाळा घ्या आणि दुसरीकडे तुम्ही ती स्थलांतरित करा, अशी धमकी त्यांनी आम्हाला दिली. ह्या बाबतीचा मोठा पुरावा माझ्याजवळ आहे. एवढंच नव्हे, ही कपात आदर्श प्राथमिक विद्यालयामधील सर्व शिक्षक, जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व प्राचार्य व शिक्षक यांची कपात या ठिकाणी सुरू आहे. ह्या कपाती संदर्भात आम्ही सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशनला निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं. पोलिसांनी आपलं काम केलं, वेळोवेळी संस्थाचालकांना समन्स पाठवला, परंतु ही तक्रार शिक्षण विभागाची असून शिक्षण विभाग या ठिकाणी दखल घेईल असं संस्थाचालकांनी पोलिसांना सांगितलं. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या बाबतीत कोणत्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. शेवटी आम्ही आमच्या विभागाच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना सोळा लोकांनी लेखी तक्रारी दिल्या. ह्या तक्रारी दिल्यामुळे संस्थाचालकांनी सोळा लोकांमधून आदर्श प्राथमिक विद्यालयाचे एक शिक्षिका, माध्यमिक व जैन माध्यमिक व उच्च माध्यमिक कॉलेजचे एक प्राध्यापक यांना बडतर्फ केलं. बाकी तीन लोकांना आरोपांचं अभिकथन देऊन अजूनपर्यंत त्यांची कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नाही. एका शिक्षकाला तोंडी आदेशावर त्यांनी या ठिकाणी घरी बसवलेलं आहे. हा जो भ्रष्टाचार आहे, ही जी पगारातून ऑन रेकॉर्ड कपात होते, आमच्या माहितीनुसार महाराष्ट्रात कोणत्याही शाळेमध्ये या ठिकाणी होत नसेल. आलेली रक्कम परस्पर संस्थाचालक हे चेकच्या माध्यमातून काढून घेतात व त्यांचं मॉडर्न कोऑपरेटिव्ह बँक चाळीसगाव या बँकेमध्ये महात्मा फुले सामाजिक व शैक्षणिक विकास मंडळ नावाचं खाते, ह्या खात्यामध्ये ती अनामत जी आहे ती जमा करून घेतात. पोलीस स्टेशनला निवेदन दिल्यामुळे संस्थाचालकाने सर्व सोळा शिक्षकांना रोज धमकावणं, तोंडी त्यांना घाबरविणं असे प्रकार या ठिकाणी सुरू केले. दोन हजार दोनला मी या ठिकाणी नोकरी लागलो तेव्हापासून तर आतापर्यंत मागची जी विधानसभा झाली ह्या सर्व निवडणुकांमध्ये मी शासनाचा आदेश म्हणून काम केलं. दोन हजार सतरामध्ये माझं मोठं ऑपरेशन झालेलं आहे, माझं मोठं आतडं काढून टाकलेलं आहे, त्यामुळे मला डिसेंट्रीचा प्रॉब्लेम अधूनमधून या ठिकाणी होत असतो. मेमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीला मी या ठिकाणी गेलो नाही, म्हणून जळगाव ग्रामीण विभागाने जे जे कर्मचारी गैरहजर होते अशा तीस लोकांवर कारवाई त्या ठिकाणी केली आणि निलंबनाचे आदेश काढले. परंतु ह्या तीस लोकांमध्ये मी एकटा असा कर्मचारी आहे की संस्थेने माझा गेल्या चार महिन्यापासून या कारणास्तव आम्ही सर्व पोलीस स्टेशनला गेल्यामुळे माझा पगार त्या ठिकाणी बंद केलेला आहे. मला जर माझं निलंबन टाळायचं असेल तर तुम्ही माध्यमिक शिक्षण अधिकारी यांचं पत्र आणा असं त्यांनी मला सांगितलं. हे पत्र मी बराच प्रयत्न करून आणल्यानंतर तुम्ही आणलेले पत्र हे खोटं असून याच्यावर जी शिक्षणाधिकाऱ्यांची सही आहे ती सुद्धा खोटी आहे असं त्यांनी मला सांगितलं. एवढंच नव्हे तर तुम्ही सर्व लोकांनी माझ्या विरुद्ध तक्रार दिलेली आहे, तुम्ही हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, मी तुम्हाला नोकरीवर घेणार नाही अशी त्यांनी धमकी आम्हाला या ठिकाणी दिली. ह्या सर्व प्रकरणामुळे सर्व कर्मचारी अतिशय घाबरलेले आहेत. शासनाला लेखी तक्रार दिल्यानंतर शासनाने या ठिकाणी कारवाई या ठिकाणी केली. माध्यमिक शिक्षणाधिकारी जळगाव यांनी संस्थेवर प्रशासक बसवण्यासाठी पुण्याला अहवाल पाठवलेला आहे असं आम्हाला कळतं, परंतु अजूनसुद्धा शासनाने याबाबत ठोस अशी कारवाई केलेली नाही, संस्थेवर प्रशासक बसवलेला नाही. जोपर्यंत शासन ही संस्था ताब्यात घेत नाही, याच्यावर प्रशासक बसत नाही, तोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार नाही. मी माननीय आता सध्या शपथविधी चालू असल्यामुळे कोणत्याही शिक्षण मंत्र्यांना या ठिकाणी आपलं खातं मिळालं नाही, तरीसुद्धा आमच्या मा शिक्षण विभागाचे जेवढेही महाराष्ट्रातील अधिकारी असेल, पदाधिकारी असेल, मी सोळा कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा. मी या ठिकाणी एकटा जरी बोलत असलो तर सर्व सोळा कर्मचारी या ठिकाणी माझ्यासोबत आहे आणि त्यांना Gramastha live अपेक्षा आहे की लवकरात लवकर आम्हाला या बाबतीत न्याय मिळेल आणि लवकरात लवकर शासन ठोस कार्यवाही करून संस्थेवर प्रशासक बसवेल. मी पुन्हा एकदा सांगतो, अशा प्रकारची आर्थिक कपात कोणत्याही ठिकाणी, कोणत्या महाराष्ट्रातल्या काय मी तर म्हणेल भारतातल्या कोणत्या शाळेमध्ये अशी कपात नसेल. ही ही कपात म्हणजे एक प्रकारची खंडणी आहे. शासकीय रकमेची फार मोठी अफरातफर या ठिकाणी होते, कारण संस्थाचालक ही रक्कम परस्पर काढून घेत आहेत. जे पैसे पगाराचे येतात त्याच्यातून आपल्या खात्यावर ते होतात. मी परत एक वेळेस शासनाला विनंती करतो की त्यांनी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि लाईव्ह ग्रामस्थाचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमचा आवाज शासनापर्यंत या ठिकाणी पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतायत, त्याबद्दल मी त्यांचे आभार. ते संस्थेचे जे सचिव आहेत श्री अशोक अली खलाने यांनी ह्या ज्या ज्या शिक्षकांना बडतर्फ केलेले आहे, त्याचबरोबर माझं जे निलंबन केलेलं आहे हे कोणत्याही शासनाच्या नियमाला धरून नाही, कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांची त्यांनी याबाबत परवानगी घेतलेली नाही. माझ्या निलंबनाच्या बाबतीत मी ज्यावेळेस निवडणूक अधिकारी यांना भेटलो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही कोणता कोणाचाही पगार थांबवलेला सांगितलेला नाही. ही जी आमच्या पगारातून खंडणी वसूल केली जाते याबाबत आम्ही प्र प्राचार्यांना सुद्धा सांगितलं, परंतु प्राचार्यांनी सुद्धा त्यांना साथ दिली, कारण प्राचार्य हे त्यांच्या रक्तातील नात्यातील, ते त्यांचे सख्खे पुतणे आहेत, त्यामुळे ते सुद्धा त्यांना साथ देतात. फक्त प्राचार्यच नव्हे तर संपूर्ण जी संचालक बा बॉडी आहे ह्या बॉडीमध्ये फक्त एक व्यक्ती सोडून संपूर्ण सदस्य हे त्यांच्या घरातील आहेत, त्यामुळे हे सर्व आम्हाला न्याय देऊ शकतील असं आम्हाला वाटत नाही.